नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या संदर्भामधील. तर बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे म्हणजे की सहावा हप्ता हा आत्तापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तर याची फिक्स डेट काय आहे, याची फिक्स तारीख काय आहे, अशी कमेंट या ठिकाणी आपल्याला येतात. तर बघा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची जी काय तारीख आहे ही आता जाहीर झालेली आहे. तर कधी मिळणार नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता असा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रश्न लागलेला आहे. तर त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी या ठिकाणी येणार आहे. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. तर आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु या ठिकाणी शेतकऱ्याला फिक्स तारीख पाहिजे की नेमका हप्ता कधी जमा होणार आहे, तेही आपण या ठिकाणी सांगूया. या आर्थिक मदतीची अनेक शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. आज आपण या योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सहाव्या हप्त्याची या ठिकाणी तारीख काय आहे या ठिकाणी आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्राच्या पी एम किसान योजनेवर आधारित आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा आर्थिक उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे आणि शेती क्षेत्राला बळकटी देणे हा आहे. महाराष्ट्र शासन या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये या ठिकाणी देते, जे की तीन हप्त्यामध्ये या ठिकाणी हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. परंतु या ठिकाणी आता लक्षात घ्या, शेतकऱ्यांना असाही प्रश्न पडलेला आहे की पुढील जो काय आम्हाला हप्ता येणार आहे तर हा हप्ता नेमकं केवढ्याच येणार आहे. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, जो काय पुढील हप्ता आहे हा तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळणार आहे. तर पंचवीसशे रुपये कसा आहे असा देखील शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. तर बघा, नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयांच्या ठिकाणी वाढ झालेली आहे. जे की मागे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित झाला होता तेव्हा या ठिकाणी तीन हजार रुपयांची वाढ झालेली आहे आणि त्याच तीन हजारमधील हे पाचशे रुपये म्हणजे की अडीच हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्त्याची तारीख या ठिकाणी पाहायची आहे की कधी या ठिकाणी हप्ता मिळणार. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील सहावा हप्ता आहे हा मार्च दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात या ठिकाणी वितरित होणार आहे, अशी माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळालेली आहे. जो काय आता हप्ता आहे हा सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या मार्च, बघा सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्चच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु बघा याची घोषणाही लवकर त्या ठिकाणी होणार आहे की या ठिकाणी हप्ता मिळणार आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.